अगदी मऊसूत पण जराही चिकट न होणारा उपमा कसा करायचा हे आज आपण बघणार आहोत. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Chav या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण व्हिडिओमध्ये उपमा करण्याची योग्य पद्धत, योग्य प्रमाण तसंच टिप्स आणि ट्रिक्स बघितलेल्या आहेत. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. चला तर रेसिपी सुरू करूयात. सगळ्यात अगोदर इथे कढई तापत ठेवलेली आहे आणि आता आपण यात 1 वाटी जाड रवा घालून घेणार आहोत. वाटीचं प्रमाण हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तुम्ही इथे जाड रव्याऐवजी बारीक रवा वापरला तरीही चालेल, पण उपमा करण्यासाठी जास्त करून जाड रव्याचाच वापर केला जातो. आता आपण 1 ते 2 मिनिटं रवा असाच भाजून घेतल्यावर त्यात थोडं तेल घालून घेणार आहोत. तुम्ही याऐवजी तुपाचा वापर देखील करू शकता. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही मोठी करायची नाहीये, अगदी मंद आचेवरच रवा भाजून घ्यायचा आहे. रवा छान भाजला गेला तरच उपमा चिवट होत नाही, नाहीतर रवा जर कच्चा राहिला तर आपला तयार केलेला उपमा हा चिवट लागतो. रव्याचा कलरही आपल्याला खूप जास्त गडद करायचा नाहीये, पण रवा कच्चाही राहायला नको, म्हणून आपण 7 ते 8 मिनिटं बारीक गॅस ठेवून रवा छान भाजून घेणार आहोत. अगदी हलकासा गुलाबी रवा झालेला आहे आणि खूप छान फुललेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण याला एका डिशमध्ये काढून घेऊयात. आता आपण त्याच कढईमध्ये 2 पळी तेल घालून घेणार आहोत, कारण आपण रवा भाजताना अगदी कमी तेलाचा वापर केलेला होता. आता तेल अगदी छान तापलं की आपण त्यात पाव चमचा मोहरी घालून घेऊयात. मोहरी अगदी छान तडतडली की आपण त्यात पाव चमचा जिरं घालून घेऊ. कढीपत्त्याची पानं घालूयात. तीही छान तडतडली गेली की आता आपण यात हिरव्या मिरच्या घालूयात. इथे 2 ते 3 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. मिरची छान अगदी परतून घ्यायची आहे. हलकासा तिचा कलर बदलला की आपण यात कोथिंबीरीची देठं घालून घेणार आहोत. हे ऑप्शनल आहे, पण चव अगदी छान लागते. आणि त्याचबरोबर एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा आपण घालून घेणार आहोत. आणि कांदा लवकर मऊ पडावा म्हणून अगदी थोडं मीठ घातलेलं आहे. आता कांदा छान परतून घेऊया. कांदा देखील आपल्याला खूप लालसर करायचा नाहीये, अगदी मंद गॅस ठेवूनच कांदाही परतून घ्यायचा आहे. हलका गुलाबी रंग येईपर्यंत कांदा हा परतून घ्यायचा आहे. आता आपण यात अगदी थोडं किसलेलं आलं घातलेलं आहे, याने देखील चव अगदी छान येते. आलं घातल्यानंतरही आपण याला छान परतवून घेऊया. तुम्ही बघू शकता कांदा हा अगदी लाल झालेला नाहीये, पण अगदी छान गुलाबी आणि मऊ असं झालेला आहे. आता आपण यात अगदी चिमूटभर हिंग घालून घेऊया आणि पुन्हा एकदा याला परतून घेऊन भाजलेला रवा आपण यात घालून घेणार आहोत. रवा आपल्याला तेलातच घालून घ्यायचा आहे, जेणेकरून रव्याला तेलाचं अगदी छान कोटिंग येईल आणि रवा मोकळा पण तरीसुद्धा छान मऊसूत असा होईल आणि जराही तो चिवट होणार नाही. हे सगळं मिश्रण आपल्याला अगदी छान परतवून घ्यायचं आहे. आणि दुसरीकडे आपण पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. उपमा करताना थंड पाण्याचा वापर कधीही करायचा नाही, पाणी हे गरमच वापरायचं आहे. आता आपण यात थोडं मीठ घालून घेऊया. कांद्यात देखील आपण मीठ घातलेलं होतं. आणि अगदी पाव लिंबाचा रस मी इथे घालते आणि पुन्हा एकदा त्याला आपण छान परतून घेऊयात. आपण ज्या वाटीने रवा घेतला होता त्याच वाटीने 3 वाटी पाणी आपण गरम करून घेतलेलं आहे. हे उपम्यासाठी अगदी योग्य असं पाण्याचं प्रमाण आहे. आता पाणी छान तापलं की आपण यात घालूयात. पाण्याचं प्रमाण जरी योग्य असलं तरी एकाच वेळी सगळं पाणी घालायचं नाहीये. थोडं पाणी घालून घेऊन आपण रवा त्यात छान मिक्स करून घेऊया. खरं तर रव्याच्या गाठी होतच नाही, पण झाल्यास तरी त्या मोडून घेऊया. आणि हे घातलेलं पाणी रव्यात छान शोषलं गेलं की मग आपण बाकीचं पाणी यात घालून घेऊयात. पण रव्याला 1 वाटी रव्याला 3 वाटी पाणी हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. त्यामुळे उपमा हा अगदी मऊसूत होतो, पण जराही तो चिवट होत नाही. आता तुम्ही बघू शकता रवा अगदी छान पाणी शोषून घेतोय. हलक्याशा गाठी असल्या तर त्या आपण आताच मोडून घेऊया. आणि रवा अगदी छान गुलाबी रंगाचा भाजला गेलेला आहे, त्यामुळे तो खूप असा लालसर दिसत नाहीये. आता बरचसं पाणी शोषलं गेलेलं आहे. आता आपण यात राहिलेलं पाणी देखील घालून घेऊया. आता आपण राहिलेलं पाणी देखील यात घालून घेतलेलं आहे. अगदी 3 वाटी सगळं पाणी आपण यात घालून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मात्र आपल्याला लोच ठेवायची आहे, नाहीतर रवा खालून लागू शकतो. आता पुन्हा एकदा याला अगदी छान मिक्स करून घेऊन त्याची आपण वाफ काढून घेणार आहोत. उपमा करताना आपण यात गाजर, वटाणे हेही घालू शकतो, यानेही उपमा अगदी छान लागतो. तुम्ही बघू शकता अगदी सगळं पाणी रव्याने व्यवस्थित शोषून घेतलेलं आहे. आता आपण यावर झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं याला छान वाफ काढून घेऊया. इथे 2 ते 3 मिनिटं झालेले आहेत आणि उपमा अगदी छान वाफला गेलेला आहे. तुम्ही बघू शकता पाण्याचं प्रमाण हे रव्याला अगदी योग्य असं झालेलं आहे. उपमा मऊसूत तर झालाच आहे, पण जराही तो चिवट नाहीये.
आणि ही सगळी प्रोसेस आपल्याला गॅसची फ्लेम अगदी स्लो ठेवूनच करून घ्यायची आहे. अगदी मऊसूत असा उपमा तयार झालेला आहे. आता आपण यावर कोथिंबीर घालून घेऊया. वाफ देण्याच्या अगोदर कोथिंबीर चुकूनही घालू नका, त्याने कोथिंबीर काळी पडते. म्हणून वाफ देऊन झाल्यानंतरच आपण यात कोथिंबीर घालून घेऊ, त्यामुळे कोथिंबीर अगदी छान हिरवीगार दिसते. आता कोथिंबीर घातल्यावर याला एकदा छान मिक्स करून घेऊया आणि नंतर याला डिशमध्ये काढून घेऊयात. तर तयार आहे आपला अगदी गरमागरम वाफाळता असा उपमा आणि तितकाच तो चविष्टही आहे आणि जराही चिकट नाहीये. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, घरी सगळेच आवडीने खातील. आणि आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर अशा छान छान रेसिपीज अगदी सोप्या पद्धतीने शिकण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि या चॅनलवर तुम्हाला पुढची रेसिपी कुठली बघायला आवडेल हे देखील तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.